पहलगाम हल्ल्यानंतर सिंधू करार मोडून भारतानं पाकिस्तानची चांगलीच खोडी मोडली. आता त्याही पुढं पाऊल उचलत भारतानं झेलम, चिनाब, सिंधू नद्यांचं पाणी पाकिस्तानऐवजी पंजाब, हरियाणा आणि राजस्थानच्या शेतकऱ्यांसाठी वळवण्याची तयारी सुरू केली. 13 नवीन कालव्यांच्या बांधणीचा हा मास्टर प्लॅन भारताला समृद्ध करेल, मात्र पाकिस्तानसमोर मोठं पाणी आणि शेतीचं संकट उभं करेल. यामागील सत्य काय आणि याचे परिणाम काय होतील, चला जाणून घेऊया या सर्वांचा सखोल आढावा. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं भारत पाकिस्तानमधील 1960चा सिंधू करार रद्द केला आणि पाकिस्तानची पाणीबाणी केली. आता तर भारतानं झेलम, चिनाब, सिंधू या नद्यांचं पाणी 13 नवीन कालव्यांद्वारे भारताच्या शेतकऱ्यांसाठी वळवण्याची अतिशय महत्वाकांक्षी योजना आखली. या योजनेमुळे पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमधील शेतीला नवसंजीवनी मिळेल, तर राजस्थानच्या वाळवंटी भागातही हरित क्रांती होऊ शकते. याबाबत प्राथमिक पातळीवर अभ्यास सुरू झाला आहे. पाकिस्तानमधील 80% शेती सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. भारतानं पाण्याच्या पातळीची माहिती देणं बंद केल्यानं पावसाळ्यात पाकिस्तानमध्ये पुराचा धोका वाढला आहे. तात्पुरता उपाय म्हणून भारत पाण्याचं नियमन करत आहे, तर दीर्घकालीन योजनेत मोठे जलसाठे आणि बंधारे बांधण्याची तयारी भारतानं केली. भारताचा हा निर्णय म्हणजे पाकिस्तानची आर्थिक नस दाबणार आहे. त्यामुळे पुन्हा भारत पाकिस्तान यांच्यातला तणाव वाढू शकतो. भारताचा हा निर्णय सामरिकदृष्ट्याही महत्त्वाचा आहे. आंतरराष्ट्रीय दबाव वाढू शकतो. पाकिस्ताननं आंतरराष्ट्रीय न्यायालयात जाण्याची धमकी दिली आहे. तसेच मोठे कालवे आणि जलसाठ्यांमुळे पर्यावरण असंतुलनाचा धोका आहे. भारताला पाण्याचा अधिकाधिक उपयोग करायचा आहे, मात्र त्यासाठी पर्यावरण आणि आंतरराष्ट्रीय कायद्यांचा समतोल साधावा लागेल. सिंधू करार स्थगिती आणि नवे कालवे बांधण्याच्या निर्णयानं भारतानं आपली सामरिक आणि आर्थिक ताकद दाखवून दिली आहे. पंजाब, हरियाणा, राजस्थानच्या शेतकऱ्यांसाठी हा निर्णय वरदान ठरणार आहे. याचा मोठा फटका पाकिस्तानला बसणार आहे, मात्र भारताला समृद्धीच्या वाटेवर नेणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.